नमस्कार, Amhi bahini या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज करणार आहे सारिका सर्वांसाठी पनीरची छान अशी भाजी. तर आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. तर ती म्हणली आज मी पनीरची भाजी करते. तर ती म मळत आहे कणिक. आणि इथं बघू शकता तुम्ही समर्थ पनीर वगैरे चिरून घेत आहे आणि धनश्री आहे ती कांदा वगैरे चिरत आहे. कांदा टॅमॅटो ही तयारी ती करून घेतली आणि बारीक बारीक छोटे छोटे पनीरचे तुकडे समर्थने करून घेतलेले आहेत. तर इथं आणि तसं चाललेलं आहे लसूण सोलायचं. आणि इथं सारिकानं काय केलेले आहे, कढई ठेवून तेल घालून त्याच्यावरती कांदा असा परतवून घेत आहे. थोडा लालसर होईपर्यंत ती अशी छान अशी खरपूस असं परतवून घेत आहे. नंतर तिनं टॅमॅटो त्यामध्येच घातलेले आहेत. म्हणजे तुम्ही हवं तर दोन्ही वेगवेगळं पण भाजू शकता, पण जर तुमच्याकडं वेळ थोडा कमी असेल, पटकन भाजी करायची असेल तर त्यावेळेस तुम्ही थोडासा कांदा भाजून घेऊन नंतर तुम्ही टॅमॅटो घातला तरीसुद्धा चालू शकतं. म्हणजे अगदी कमी वेळेमध्ये आपण ही रेसिपी पटकन तयार करू शकू. दोन्हीही एकत्र भाजून झाल्यानंतर बघू शकता गार करण्यासाठी तिनं ठेवलेलं आहे, कारण मिक्सरवरती त्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे व्यवस्थित एकजीव. किती व्यवस्थित असं मऊसर तिनं भाजून घेतलेलं आहे. बघू शकता ही ग्रेव्ही अशी छान तयार झालेली आहे. अगदी व्यवस्थित बारीक एकजीव अशी ग्रेव्ही करून घ्या. आणि आता ती पूर्ण फोडणी देणार आहे सगळ्याला. तर तिनं कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, मोहरी जिरे घालून घेतलेलं आहे. आणि जी ग्रेव्ही तिनं तयार केलेली आहे ना ती आता ती पूर्ण तेलावरती अशी परतवून घेणार आहे ती. तर व्यवस्थित अशी ती परतवून घ्यायला लागली.
सुंदरी सुंदरी.
आणि जे पनीर तिनं तयार केलेलं आहे ना ते तिनं घरातच तयार केलेलं आहे. म्हणजे शक्यतो बाहेरनं आणण्याऐवजी ती पनीर पण घरातच तयार करत असते. एक पाच दहा मिनिटं तुम्ही व्यवस्थित ते असं परतवून घेऊ शकता, त्यामुळे टेस्ट अशी खूप छान येते त्याला.
समोरच्या बाईला लाईटी बंद करायला सांगून आले.
आणि नंतर तुम्ही हवं तर लाल तिखट किंवा मसाल्याचं तिखट पण घालू शकता, ते ऑप्शनल आहे.
वेळाने येते.
दुपारचं जेवण झालं.
त्याला सांग की दोन दिवस लवकर ये म्हणून.
नंतर सुहानाचा मसाला तिनं आणलेला आहे, तो ती पनीरच्या भाजीला घालणार आहे.
मग तर काय ठेवलीस ना भात? महाराजांच्या इथं गाऊन ठेवलेला ग. ती म्हणलेली.
अहो सुचिता ऐकच ना, तिथं बाहेर ठेवून जा म्हणायची बघ. पलीकडे ठेवून जातो म्हणायची.
हम्म कोण ठेवू काय?
आणि नंतर पण एक पाच मिनटं व्यवस्थित तो मसाला व्यवस्थित एकजीव होण्यासाठी परतून घेत आहे ती.
अक्षरा आणि.
शेपूची भाजी, वांग्याची भाजी तुझ्या मम्मीच्या नावाची होती, मम्मीने खाल्ली जरा.
आणि नंतर जे आपण पनीरचे तुकडे केले होते ना
भाकरी आहे, चपाती आहे.
ते आता ते पूर्ण जी ग्रेव्ही आपण परतून घेतली ना त्यामध्ये तिनं सगळे पनीरचे अशी तुकडे बारीक बारीक केलेले ते घालून घेत आहे.
पण एक एक चपाती खा खावा पनीर भाजी.
आणि परत व्यवस्थित अशी ती परतवून घेत आहे. हवं तर तुम्ही पनीरचे जे तुकडे आहेत ना ते तुम्ही फ्राय पण करून घेऊ शकता, म्हणजे तळून पण घेऊ शकता. पण इथं कुणाला तळून नको होतं त्यामुळे डायरेक्ट ते आम्ही पनीरचे तुकडे तयार केलेले होते ना ते पूर्ण ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेले आणि कोथिंबीरवरती अशी पूर्ण पसरवून घेतलेली आहे, कारण कोथिंबीरीशिवाय भाजीला टेस्टच येत नाही. आणि अशा पद्धतीनं बघू शकता अगदी पाच मिनिटांमध्ये सारिकानं पनीरची भाजी तयार केलेली आहे.
कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.